आजपासून नवरात्रीला सुरुवात झाली आहे. देवीच्या पहिल्या रूपाचे पूजन आजपासून होणार आहे. पिंपळगाव शहरात नावाजलेले बँड दाखल झाले आहे. तर निफाड रोडच्या सप्तशृंगी माता मित्र मंडळाच्या वतीने भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यात आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते आरती देखील संपन्न होत आहे. महाराष्ट्रात नावाजलेले दिपक गलंगे यांच्या बँडला बघण्यासाठी देखील तरुणाई रस्त्यावर उतरली आहेत. मोठ्या प्रमाणात या मिरवणुकीत ते सहभागी झालेले दिसत आहे. महिला भगिनी डोक्यावर कलश घेऊन या मिरवणुकीत सहभागी झाल्या आहेत. जय माता दी, जय अंबे, जय चा घोष देत परिसर चांगलाच दणाणून गेला आहे.
नवरात्राच्या शुभमुहूर्तावर पहिल्याच माळीला सप्तशृंगी माता मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भव्य दिव्य मिरवणूक काढली जाते आणि या ठिकाणी श्री दत्तात्रयाचं दर्शन घेऊन गणपतीची आरती केली, सप्तशृंगी माताची आरती केली आणि निश्चितच या नवरात्रामध्ये सर्व भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी नाशिकवरून त्या ठिकाणी पाणी घेऊन आलेले आहेत. सप्तशृंगी माता मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मोठ्या प्रमाणावर महिला आहेत, तरुण सहकारी आहेत, त्यामध्ये सहभागी झालेत. या 9 दिवसाच्या काळामध्ये दसऱ्यापर्यंत सर्वांना आई सप्तशृंगी माता, जगदंबा माता सुख समाधान संपत्ती लाभू दे हीच विनंती देवीच्या माध्यमातून आपण सर्वांना करतो आणि मित्रमंडळाने असेच उपक्रम पुढच्या काळामध्ये सुरू ठेवावे अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.